पोलीस विभागात काम करताना कसं वाटतं? कारण पोलीस म्हटलं की आम्हाला फार भीती वाटते. <laughs> कसं वाटतं तुम्हाला?
नाही, मला पण आधी भीती वाटायची.
हो.
पण जेव्हा आपण अ, डिपार्टमेंटमध्ये येतो तेव्हा आपोआप भीती नाहीशी होऊन जाते.
बरोबर आहे. आणि अ, तशा प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं नाही का?
ट्रेनिंग दिल्या जातं आणि आपण खूप कॉन्फिडंट होऊन जातो आणि भीती अजिबात उरत नाही.
अच्छा. मग या पदावर पोहोचण्यासाठी खूप स्ट्रगल करावा लागला का?
खूप स्ट्रगल करावा लागला.
हो.
कारण अ, हे पद असं आहे, की हे खूप जणांचं स्वप्न असतं आणि प्रत्येकाला मिळतं असं नाही.
हो. बरोबर आहे. नाही. हां.
कधी-कधी नशीब साथ देतं, कधी नाही देत.
हो.
पण यासाठी प्रयत्न करावेच लागतात आणि प्रयत्नाशिवाय वर्दीसारख्या परमेश्वराचं दर्शन नाही होत.
अच्छा. नाही होत. पण अ, वर्दीला परमेश्वर हा तुम्ही जो शब्द संबोधला यातूनच तुमच्या कार्याचं म्हणजे जे डिव्होशन आहे ते लक्षात येतं. अ, विजयाताई, तुमच्या कुटुंबात सुद्धा हे बाळकडू मिळालं का, की वर्दीच्या बाबत किंवा याच प्रोफेशनमध्ये जायचं?
नाही, अजिबात नाही.
<laughs>
माझे वडीलच पोलीस होते, पण त्यांना असं वाटायचं, की तू पोलीस होऊ शकणार नाही.
अच्छा.
तू बारीक आहेस किंवा तुझ्याकडून अ, रनिंग होणार नाही, फिजिकलमध्ये तू पास होऊ शकणार नाही.
अरे! <laughs> बरोबर आहे. हो.
पण ते मला चॅलेंज वाटलं आणि मी ते के करून दाखवलं.
हं. ओके. हां.